जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये माझ्या. जय महाराष्ट्र सर्वांना. तर आपण लिओनार लिओनार हो लिओनार एक उसाला सोडलं आहे आपण बरं का. लिओनार लिओनार आणि क्रेटा, हे बघा क्रेटा आणि लिओनार उसाला ठिबक वाटे आपण सोडलेलं आहे. ठिबक हे काय आताच सोडलो आहे. आता म्हणजे काय पाय सुद्धा अजून हे औषधाच्या हाता बघा, पाणी चालू केलं आहे. पाणी चालू करून पहिलं पाणी दोन तास आपण सोडलं ह्याला ठिबकला. रान चांगलं थोडं ओलं झालं, पहिलं रान ओलं आहे. त्याच्यानंतर आताच सोडलं आहे लिओनार आणि क्रेटा. त्याच्यानं काय होतं आहे सोडायचं कशासाठी, तर त्याला उन्नी जे उन्नी लागते ना, तर उन्नी लागत नाही, त्यामुळं ती कारण तुम्हाला दाखव दाखवायचं म्हणलं तर सध्या लगेच उन्नी लागले कुठं कुठं ऊस उन्नी भरपूर ठिकाणी लागते, कारण ऊन भरपूर आहे ना आता. ऊन एवढं आहे ना की लय ऊन आहे महाराज, आता नको नको वाटते. ऊन भरपूर आहे. तर तुम्हाला दाखवतो कुठं उन्नी लागले काय नाही. तर हे बघा उन्नी आहे का, तर ह्याच्यामध्ये आळी असते. तर ही आळी कातरते पूर्ण खालचा बुडका. हे बुडका कातरले ना तर दुसऱ्या बुडक्यात जाऊन बसते, ह्याला पण कातरते. तर ह्यासाठी आहे का एका एकाच ठिकाणी हो का, तीन चार आहे का, पाच असं आहे. इथे अजून आहे, म्हणजे एका ठिकाणी भरपूर ठिकाणी पडलेलं आहे. सहा, नीट बघा मित्रांनो, सात. तर अशा ठिकाणी एकाच ठिकाणी सात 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 आठ आठ पडते बरं का. तर ह्यासाठी का आपण क्रेटा आणि ती मिक्स करून ह्याला आपण सोडलेला आहे ठिबकवाटी. तर ह्याला सोडण्याच्या पहिलं तुम्हाला जर सोडायचं असेल तर पूर्णपणे पहिलं रान मोकळं पाणी द्या. रान ह्याला पूर्ण वल्लं पाहिजे, वल्लं प चक पाट पाण्याने भिजवा रान आणि त्याच्यानंतरच मग सोडा, नाहीतर असं सोडून उपयोग नाही. नाही तर मग फवारणी, दोन ऑप्शन आहेत तुमच्याकडे. नाहीतर मग फवारणी घ्यायची, वरनं फवारायचं. कसं आपण ड्रेचिंग करतो ना ड्रेचिंग, तसं फवारून घ्यायचं.
ड्रेसिंग जरी केलं तरी चालतं, काय अडचण नाही. करता का ड्रेसिंग, मग कोणतं करताय ते बघा तुमचं तुम्ही हिशोबानं आपापल्या. नियोजन काय केलं आपण आता, तर ऊसाला कुठं कुठं खोडकीला खोडकिडा पडतोय तर त्याला औषध सोडतोय आपण. औषध एक लिक्विड बाटली आहे, नाव सांगतो तुम्हाला, लिक्विड आहे आणि परत हे आहे एक पावडर आहे. तर काय झालं आहे, थोडं ऊन भरपूर आहे ना, उन्हामुळं खोडकिडा लागतोयच, त्यामुळं क्रेटा क्रेटा आहे ना, क्रेटा एक नंबर औषध आहे. क्रेटा आणि दुसरं अजून एक आहे, कॉक बंद केला. तर आपण अशा पद्धतीनं आपण पा औषध सोडते बरं का. ठिबक वाटी ह्याच्या वाटी औषध बकेटामध्ये औषध समजा एक एक डबा टाकायचा, पाणी ओतायचं आणि पुन्हा पंपात ओतायचं, पंप फुल करायचं आणि असं जोडायचं सिस्टीम पंपाला आणि ठिबकच्या पंपाला जोडायचं, डायरेक्ट ठिबकला सोडून द्यायचं. तर ऊन खूप आहे, त्यामुळं काय झालं आहे, कुठं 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 ठिकाणी ना खोडकिडा पडला आहे, त्याला म्हणलं मग औषध सोडावं. तर दोन नंबर दोन नंबर तुकडे झाले सोडून, आता ह्याचं सोडलं आणि औषध सोडल्यानंतर त्याला एक तासभर पाणी सोडून द्यायचं. म्हणजे काय होते, सर्व औषध नळाच्या बाहेर पडून सर्व औषध औषध जे आहे ना ते सर्वीकडं पसरलं पाहिजे. तर आता ह्याचं आता सोडलं आपण औषध दोनला बी, तर अजून एक तासभर मोटर चालवायची म्हणजे समजीकडे औषध पांगून जाईल. कारण काय होते, ऊन आता भरपूर कडक पडलं जास्त, म्हणजे आता उन्हाळा भरपूर सुरू झाला, त्यामुळं काय झालं आहे, खोडकिडा लागण्याची शक्यता दाट, त्यामुळं औषध सोडायची पाहिजे. आणि परत आपण खत बी सोडणार आहे, तर उद्या सांगतो तुम्हाला खत कोणतं सोडणार आहे. युरिया आणि अजून आहे ते आणलं नाही अजून, आता दुकानदाराकडे गेल्यानंतर तुम्हाला सांगतो मी कोणतं सोडणार आहे. राई <clears throat> तर चला भेटूया उद्या आपण, उद्या मी सोडणारच आहे युरिया. तर मित्रांनो कसा फुटला आहे आपला ऊस तर सांगा नक्की.